नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये पावसाने हे हजेरी लावली होती आणि बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाचे स्वरूप हे जोरदार देखील दिसून आले होते. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या भागामध्ये वादळी पाऊस व विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण हवामानासंबंधित माहिती आपल्याला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला इकडून सुरू केलं असता कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे वातावरण हे दुपारपर्यंत तयार होत आहे आणि दुपारी कुठं हलक्या सरी हा पडण्याची शक्यता दिसत आहे. इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सोलापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस हा पडण्याची भाग बदलत शक्यता आहे. इकडं मुंबई नाशिक, मुंबईपासून नाशिकपर्यंत पावसाचे वातावरण तयार झाले असून या भागात देखील काही प्रमाणात अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. इकडं नांदेड झालं, हैदराबाद झालं, अकोला झालं, जळगाव झालं. शेतकरी मित्रांनो, नांदेडमध्ये पावसाची अधिक दाट शक्यता आणि इथं भाग बदलत अवकाळी पावसाच्या सरी हलक्या सरी व मध्यम स्वरूपाच्या पडणार आहे. इकडं शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर झालं, अहमदनगर झालं, पुणे झालं, अडकूत झालं, सातारा झालं, सांगली झालं, वैजापूर झालं, रत्नागिरी झालं, पणजी झालं, या भागामध्ये अवकाळी पाऊस हा भाग बदलत दुपारपर्यंत पडणार आहे. कुठं मध्यम तर कुठं हलक्या स्वरूपाच्या सरी हा देखील बरसताना दिसत आहे. तर इकडे शेतकरी मित्रांनो, वाशिम या भागामध्ये देखील सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. या भागात देखील ढग निर्माण झाल्यास दुपारपर्यंत हलक्या व भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या सरी बरसणार आहे. इकडे शेतकरी मित्रांनो, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये <coughs> उष्ण वातावरण राहून ढगाळ वातावरण हे दिवसभर राहणार आहे. आणि इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, गोंदिया झालं, गडचिरोली झालं, भंडारा झालं, या भागामध्ये उष्णतेची लाट ही येणार आहे आणि इकडं पावसाचे वातावरण हे कमी आहे. पण शक्यता जास्त कुठं दिसत आहे तर लातूर, बिदार, सोलापूर, कलबुर्गी या भागामध्ये, वैजापूर झालं, सांगली झालं, सातारा झालं, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, वाशिम, जळगाव ते शेगाव यापर्यंत या जिल्ह्यातील भागामध्ये भाग बदलत अवकाळी पाऊस हे हजेरी लावण्याची शक्यता आहे. कुठं मध्यम तर कुठं हलका स्वरूपाचा पाऊस वादळी व गारपिटासह पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. असेच नवनवीन हवामान अंदाज बघण्यासाठी Ashish Khade या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शेती संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवर मिळेल. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.